सरळगाव जिल्हा परिषद गटातील भाजपा युवा कार्यकर्त्यांनी केला सुभाष पवारांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश. राज्यात विधानसभेचे बिगुल पंधरा ते वीस दिवसात वाजणार असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. याच धर्तीवर मुरबाड विधानसभा मतदारसंघात ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांच्या सर्वसामान्यांप्रती असलेल्या आपुलकी आणि कार्यामुळे प्रेरित होऊन सरळगाव जिल्हा परिषद गटातील भाजपा युवा कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. त्यांनी सुभाष पवारांना खंबीर साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. सुभाष पवार यांनी कार्यकर्त्यांच्या निर्णयाचे स्वागत करून त्यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी शिवसेना मुरबाड तालुका प्रमुख प्रकाश पवार, पांडुरंग धुमाळ, अरुण शिंदे, सुशांत हरड, दत्ता शिंगोळे, संजय गोडांबे, मयूर इसामे उपस्थित होते. भाजपा युवा कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. त्यामध्ये संतोष हरट, संजय हरट, गजानन पवार, सतीश शिंगोळे, राहुल तानाजी शिंदे, जगदीश अण्णा हरड, पंकज धर्मराज हरड, पवन धर्मराज हरड, रोहन विशे, संकेत विशे, भूपेश जाधव, सुरत कापडी, परेश घिगे, अंकुश मुकणे, सुरेश मोरे, गोटराम पवार, सखाराम हरड, देवले हरड, तुषार विशे, बाबू मुकणे, अक्षय कंटे, ज्ञानेश्वर कंटे, बागेश मोहरे, रोशन मोहरे, संतोष हरड, विनायक खापरे, प्रफुल्ल पवार, राजेश हरड, कुमार शिंदे, ज्ञानेश्वर पवार, अंकुश पवार, सनी गवाळे, मंथन मोरे, स्नेहल भोईर, सूरज कापडी, अंकुश मुकणे अशा अनेक युवा कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी मोठ्या संख्येने शिंदे गटाचे शेष कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.